कुंभोज येथील कर्मवीर शैक्षणिक संकुल येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान 2024 बक्षीस वितरण संपन्न. विस्ताराच्या दृष्टीनं कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका असणाऱ्या हातकणंगलेमधील अनेक शाळांची गुणवत्ता राज्य पातळीची आहे. सरकारी शाळांची गुणवत्ता आणि विकास करण्यासाठी शासन म्हणून आम्ही मागं हटणार नाही. त्याचवेळी समाजातील दानशूर मंडळींनी देखील शाळांना मदतीचा हात द्यावा. शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये मी व्यक्तिशः तालुक्यातील नाविन्यपूर्ण उपक्रमांसाठी भरीव आर्थिक मदत केली असून यापुढेही ग्रामीण भागातील मुलांसाठी सर्वतोपरी सहाय्य करू, असं प्रतिपादन आमदार राजूबाबा आवळे यांनी केलं. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील कर्मवीर शैक्षणिक संकुल येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान 2024 हातकणंगले तालुकास्तर बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी आमदार आवळे बोलत होते. यावेळी हातकणंगलेचे आमदार राजूबाबा आवळे, माजी शिक्षण व अर्थसभापती प्रवीण यादव यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आलं. निकाल याप्रमाणे आहेत. शासकीय गट जिल्हास्तर निवड रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन क्रमांक 27 इचलकरंजी, तालुकास्तर प्रथम क्रमांक विद्यामंदिर मौजे वडगाव, द्वितीय क्रमांक विद्यामंदिर चांदोली वसाहत पारगाव, तृतीय क्रमांक कन्या विद्यामंदिर तारदाळ. तसेच अशासकीय खाजगी गटामध्ये आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठवडगाव राज्यस्तर निवड, तालुकास्तर प्रथम क्रमांक रयत गुरुकुल पब्लिक स्कूल कुंभोज, द्वितीय क्रमांक DKTE high school Rajwada Ichalkaranji व तृतीय क्रमांक स्वातंत्र्य सैनिक मारुती गणपती पाटील आदर्श विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज मिणचे या शाळांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सहाय्यक गट विकास अधिकारी उद्धव महाले, गट शिक्षणाधिकारी JT Patil, शिक्षण विस्तार अधिकारी नम्रता गुरसाळे, अजयकुमार बिरंगे, शिवाजी बोरचाटे, कर्मवीर शैक्षणिक संकुलाचे संचालक सुभाष मसुरगे, केंद्रप्रमुख AB Patil, Sheetal Harole, विविध शिक्षक संघटनांचे नेते अर्जुन पाटील, राजमोहन पाटील, NY Patil, Sanjay Kumbhar, Anil Chavan, Sachin Kolhapure, Shashikant Patil, Vishal Desai, Sheetal Demana, Tanaji Pawar, Dhanaji Shewale, Manik Kagwade, Dayanand Patil, Sadanand Mahapure यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नियोजन अध्यक्ष समन्वय संघटना हातकणंगलेचे संजय कुंभार यांनी तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रयत गुरुकुल पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक सागर माने यांनी केलं. तर आभार केंद्रप्रमुख बाबा सोसीद यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.